नमस्कार, स्वामीज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तोंड वाकडं झालं का? पण एकदा ही karlyachi bhaji try करा तर लक्षात येईल की कडूपणा म्हणजे सुद्धा एक चव असते. तर आज दाखवते खास घरगुती पद्धतीने बनवलेली झणझणीत karlyachi bhaji. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. karlyachi bhaji बनवण्यासाठी इथं मी काही कारले घेतले आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतले आहे. आता याला बारीक कापून घेऊया. असं कापून झालं की याच्यामधल्या बिया सर्व साईडला काढायच्या, त्यामुळे भाजी कडू होत नाही आणि बिया पण दाताखाली येत नाहीत. तर आता हे कापून झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ, त्यामुळे याचा कडूपणा कमी होतो आणि कडू पाणी साईडला निघून जातं. तर असं 10-15 मिनिटं राहू द्यायचं, नंतर त्याचं पाणी निघून जातं. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. त्यासाठी एक कढई गरम करायला ठेवली आहे. 5-6 चमचे तेल टाकलं आहे. आता घालूया मोहरी. मोहरी तडतडली की घालायचं आहे पाव चमचा जिरं. जिरं घालून झालं की आपण घालूया अद्रक लसूणची पेस्ट. तर इथं मी 1-1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालते आहे. नंतर घालायचं आहे आपल्याला 2-3 मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या, त्यामुळे या भाजीला छान टेस्ट येते. आणि आता हे छान परतून झालं की याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 5-6 कढीपत्त्याची पानं. अद्रक लसूण मिरची व्यवस्थित भाजून झालं की आपण घालूया एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला. तर इथं मी एक मोठा आकाराचा कांदा घेतला होता आणि तो बारीक कट करून घेतला आहे. आता कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, त्यामुळे कांदा छान लवकर भाजायला मदत होते. तर इथं मी थोडंसं मीठ घालते आहे. कांदा भाजून होतो आहे तोपर्यंत आपण साईडला ठेवलेली कारली बघूया. तर त्याला पाणी सुटलं आहे. आता आपण त्याचं पाणी साईडला काढून घेऊया. तर असं साईडला पाणी काढून घ्यायचं एका बाउलमध्ये, त्यामुळे याचा कडूपणा पूर्ण निघून जातो. तर हे कडू पाणी साईडला निघतं आणि karlyachi bhaji एकदम मस्त होते, अजिबात कडू लागत नाही. तर इथं मी पूर्ण कारल्याचं असं पाणी काढून घेतलं आहे. आता आपला कांदा भाजून झाला आहे. याच्यामध्ये घालूया आपण सुके मसाले. तर आता घालायची आहे पाव चमचा हळद आणि नंतर घालूया 1-1.5 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला. सोबतच घालते आहे मी 1 चमचा बारीक क्रश करून घेतलेली बडीशेप. याच्यामुळे या भाजीची टेस्ट एकदम भन्नाट लागते. आता थोडंसं पाणी घालूया, जेणेकरून आपले मसाले कढईला लागणार नाही. एकदम किंचित थोडंसं पाणी घालायचं आहे. आता झाकण ठेवून 2 मिनिटं मसाले होऊ देऊया. आता मसाल्याला छान तेल सुटलं आहे, बघा मस्त तेल सुटलं आहे. मसाले पण छान भाजले गेले आहेत. आता आपण बारीक कट करून घेतलेलं कारलं घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये हे पूर्ण कारलं, चवीनुसार मीठ घालायचं. आता इथे मी हे पूर्ण कारलं व्यवस्थित मिक्स करून घेते आहे.
व्यवस्थित मिक्स करून झालं की आता घालूया आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर इथं मी 2-3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालते आहे आणि सोबतच बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालते आहे. आता व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आणि नंतर झाकण ठेवून याला मंद आचेवर शिजायला ठेवायचं 15-20 मिनिटं. शिजायला ठेवल्यावर मध्ये मध्ये झाकण काढून थोडंसं भाजी हलवून घ्यायची, त्यामुळे भाजी खाली लागणार नाही. तर इथं बघा आता भाजी झाली का बघूया आपण. छान वाफ आली आहे, 15 मिनिटं झालेली आहे. तर इथं मी एका चमचामध्ये घेऊन चेक करते. आता बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आधी आणि नंतर चमचामध्ये घेऊन थोडीशी दाबून बघायची शिजली का. इथे बघा आपली भाजी आता मस्त शिजली आहे, एकदम व्यवस्थित परफेक्ट झाली आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. ही भाजी वरण भातासोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत मस्त लागते. कडूपणा आवडत नसेल तर एकदा ट्राय करा, कारण ही चव मन जिंकते. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि स्वामीज किचनला Subscribe करा.